तर आता आलोय मी सासरवाडीत, यासाठी वर्ष श्राद्ध आहे, तर नैवेद्य दाखवायचा कार्यक्रम आहे. तर त्यांनी निमंत्रण पाठवलेलं होतं की या म्हणून, आणि पत्रिका पण पाठवलेली त्यांनी. मग त्यासाठी आलोय. अगं गुड्डी, ते आवाज कमी कर ग मोबाईलचा, <clears throat> आवाज कमी कर रे गोल्या. मग इथं ही आली गुड्डी नाही का, ती इंजिनियरची बायको पूजाची ती बहीण 2 नंबरची. तर ते समजलं पूजाला की ती हिथं आहे म्हणून, तर ती लागली की भांडणं करायला, मला पण यायचंय हे ते करून. अरे बंद कर की, आपल्या जरा गाडीचा पण हे झालाय जरा. तुझा मोबाईल बंद करतो काय जरा एक मिनिट, तिकडं परत निघताना व्हिडिओ चालू करायचा. अरे गोल्या बंद कर की तू पण मोबाईल. हा मग हे माझा साडून मी आम्ही दोघं आलाव. माझी गाडीचा जरा प्रॉब्लेम झालाय. त्या दिवशी रात्री कोणी माणसांना ढकलून दिली. अयो पोरग बघ काय, त्याला कपडे फिपडे घाल की बाई, नुसतं खाऊन पिऊन स्वतःच्या पोटाचं बघ ती कवा बघावं तवा ही. तसल्याच बहिणी बहिणी सगळ्या तशाच, लेकरं बघायचं नाही काय नाही, खायचं आपलं.
त्यात अजून भाव जाई.
ठीक आहे, अजून ती जी आताशी सुरुवात चालू आहे ना. बघा इकडं पाहुण्याला दिलंय सोडून आणि खात बसली ती कढईच घेऊन समोर. पाहुणा बरं, पाहुण्याचं सोडून दे. अगं तुझ्या नंदाचा नवरा नंतर झालाय, तुझा भाऊ आहे काका आहे आम्ही, आणि आम्हाला सोडून खात बसली वाचा वाचा तू.
जेव सुद्धा म्हणलं नाही का रे?
हा जेव सुद्धा म्हणा ना, एवढी माग झाली होय ज्वारी, जेव सुद्धा म्हणा ना. तसं काय नाही, आल्या आल्याच त्यांनी जेवण करा हे म्हणजे नाश्ता करा हे ते केलं सुरू. पण आम्ही घरीच नाश्ता करून आलतो. दिवाळीचा चिवडा खाल्ला थोडा थोडा आम्ही, एक एक दोन शेंगदाणे फक्त त्यातले, कारण पोटा पहिल्याच भरलं आहे, तिकडं जायचं आहे ना, त्यामुळे मी सारखं बघतोय म्हणजे नैवेद्य घेऊन निघालेत की काय बघावं लागतंय ना. पूजाला ही आली म्हणून समजलं ना तिची बहीण इथं, तर वाद करत होती मला पण यायचंय म्हणून. मग मी म्हणलं मी जातच नाही, ते नैवेद्य दाखवायला पण जात नाही ना काहीच नाही, जा म्हणलं तू तिच्याकडे जा बस आणि तशीच जाऊन नैवेद्य दाखवून ये. रागात तसं बोललं तर परत अजून म्हणायला लागली जावा जावा लोक नावं ठेवतील. परत हा आला माझा साडू म्हणायला लागला चल चल माझी गाडी घेऊ दोघं जाऊ. आणि कोइन्स हे बघा ना कसं घडून आलंय. माझा हा शर्ट इथंच राहिला होता, आपण कार्यक्रमाला आलतो तेव्हा, आणि त्यानं पण हा शर्ट घातलाय. मी म्हणजे विचार केला आता तिथं गेलो की शर्ट चेंज करावा, टी शर्टवरच असाच आलो मी. तर दोघाचा आता असं झालंय सेम सेम शर्ट आलाय आमचा. म्हणजे हा शर्ट आम्हाला त्यांनी लग्नात घेतलेला ना सागरच्या, तर तो आहे. लाईट फ्रीज चालू केला का नाही तुझा? टीव्ही जोडला का नाही? होय. हे सागरचं सामान दाखवतो तुम्हाला. हे फ्रीज दिलाय. काय आहे ग ह्यो? नीट सामान ठेवायचं ना ग विद्या.
आणि भाजीपाला सगळा खतमच केलाय. इथं लावला नाही का भाजीपाला शेतात? आणि वांग्याची झाडं काढून टाकली. बघू चला, आपण तुम्हाला दाखवतो मी. आपण आलतो तेव्हा वांग्याची झाडं कशी होती ना आता कशी आहेत. हाय तशीच आहेत. काढलं का विद्या याच्यावरती वांगे निघाले काही एक कांदा भाजीचे की नाही निघाले? अय बाबा, तू कुठलं 12 13 म्हणायला लागला, मला जायचंय.
तुझं 12 वाजता झालंय ना.
होय मामी, 12 वाजता.
12 वाजता.
ही माझी मामी आहे, सक्की मामी माझी. ही आपला दीपक आहे ना, त्याची आजी, म्हणजे माझा भाऊ आहे ना दोन, ते मोठे, त्यांची सासूबाई, म्हणजे सक्की मामी आहे माझी. कुठं जाणार म्हणजे आता कामाला म्हणताय? बघू की मालकी तोड चालू करणार आहेत मला ऊस थोडी. येणार आहे का मग तुम्ही पण? इथले आहेत की, चला की मग आपण एकाच ठिकाणी जाऊ.
सर चिवडा
विद्या पण विद्या ये की तू पण. काय करते घरी बसून? होय विद्या, काय मी शिकवतो कोयता देऊन तुझ्या हातात. तुझ्या सासू सासऱ्याला घे सोबतीला, ते शिकवतात तुला बरोबर. आम्हाला तर कुठं येत आहे बाई तोडायला, तुला येतंय?
बरं काय केलं? एक टाकतो साहेबराव काळी सटा.
काय केलं विद्यानं? एक दिवस गेली सोयाबीन काढायला आणि एका दिवसात पाय कापून घेतलं. 8 टाके पडले तिला. <laughs> यांच्या सुनानं पण तसंच केलंय. सुरेखा नाव हा त्यांचं म्हणतात, त्यांनी पण तसंच केलंय. हिला 7 टाके आहेत आणि तिला 8 टाके आहे वाटतं.
तिला बी सातच आहेत.
सातच. दोघी नाही का विचारानच पाय कापून घेतला काय की घरी बसण्यासाठी. कशी खाती बघा इकडं बकासूर सारखं.
कढईमध्येच खाती पटे.
कढईमध्ये बकासूर सारखं चिवडा तयार केलाय तिनं, भेळ बनवलाय आणि खात बसली.
हात भरलेले आहेत का?
नाही.
बाकी हो.
आम्हाला इज्जत तर कसं
नाही नाही. तुमच्या इज्जतीचा कचरा नाही करत आम्ही. खा.
कढईमध्येच खा.
8 टाके पडल्या, 7 टाके पडल्याले. तिनं काय केली, सोयाबीन कापताना गवत आला वाटतंय मोठं, तसला काटेरी नसतो काय तो, त्याला कापाय गेली की पायच कापून घेतला तिनं. <clears throat> त्या डॉक्टरांनी टाके तसले नसतात काय ते गावात फिरणारे डॉक्टर, तसल्यांपाशी घेतलं हिनं टाके. टाके जुळायला नाही काय नाही, इन्फेक्शन झालाय. तिचा पाय बघू वाटत नव्हता एवढा, असा बेकार अवस्था झाली तिच्या पायाची. परत ही आता माहेरी आलती ना दिवाळीत तिकडं, तर आपल्या इथल्या डॉक्टरांनी तिची सारखं पलम पट्टी करून पाय तिचं नीट करून टाकलं. नाहीतर ती नाही का मुलाखत देत होती ती पोरगी.
त्या न्यूज चॅनलवरती रिपोर्ट हे म्हणत होती बघा, रिपोर्टिंग करत होती, ती मुलगी हिचीच बहीण आहे बघा. आणि आपल्या घरी पण त्या दिवशी नाही का, दिवाळीच्या दिवशी त्या शेणापासून गोळा करून त्यात ते फुलं वगैरे टाकत होती, ती पोरगी हिची बहीण आहे काजल.
चंपे.
तू बघितली तिची मुलाखत बातमीमध्ये आलेली ती?
एवढे.
हा, कशी बोलते आमची काजल.
ए, इकडे चंपीकडे वगैरे.
आणि तुला काय येतंय, बोला येतंय का नाही?
ए, चंपीकडे बघ इकडे.
फक्त ते कढईभर खाया येतंय तुला.
चंपीकडे बघ. चंपे.
ही ही चंपी नावाची कुत्री, ही कुत्री असं जवळ आली मला येतो राग.
चंपे.
ह्यांना कसं ते ह्यांच्या ओळखी आहे ती, हे सारखं येत्यात जात्यात त्यामुळं.
नाही, माझ्याकडेच होती घरी ती, आपल्या घरी.
मला ती कुत्री ना ओळखती ना काय ती, ना तिचं नाव माहित ना काय. ही
अरे ते आपल्या घरी होती तिथं बारीक असताना, छोटी असताना.
आता ही मोठी झाली काय?
मग.
होय, हाईट कमीची जात आहे का ही?
हम्म. चंपी माझं.
म्हणजे आता किती वाढते अजून वरती?
अजून व्हिडिओ वाटतोय.
हिचं आपण बाळ नेऊ एखादा मग.
खरं खरं म्हणता का व्हिडिओ मस्त.
ऑपरेशन करावं.
दादाला न्यायचं बाळ. दादाकडे न्यायला.
<laughs>
चंपी हेड.
अरे मी हिला घेऊन जात होतो तिकडं, लगे तर म्हणायला लागला तुझा मेवना, ए मला द्या मला द्या. म्हणले ने बाबा तुलाच ने.
चंपी हेड.
विद्या मग कधी देणार आहे गुड न्यूज?
झाले गुड न्यूज. आता 9 महिने वाट बघायची फक्त.
<laughs> खरं?
8 महिने म्हणायला, एक महिना तर झाला.
होय विद्या,
खरं खरं सांग, व्हिडिओ चालू आहे.
काय बोलतोय बघ, तुझा भाव असून तुझी चेष्टा करतोय बघ. मी तर काका तर
चंपीला मार चला बेटा.
चल.
चला बंद करून दी.
<laughs> बापरे किती खायली रे पुरगी.
यो. तुला काय खायला आवडत नाही?
<laughs> नीट आहे ना, मजेत आहे ना तू? आ
नाही तर काय
कोणी तुला किरकिर करत्यात काय?
कुठं करणार आहे?
नवरा तुझा?
कशाला?
नवऱ्यालाच मारते ती.
<laughs> होय विद्या, खरं आहे काय?
गचांडी देते अशी कुच्च्यातच बाबा.
होय विद्या, हा कसा बोलतोय?
नाही.
माझ्यासमोर दिली त्या दिवशी.
होय.
नाही, असं म्हणायला.
विचार बर त्याला.
गपला का काय पण बोलू नको.
विचार की मग पलंगावर गेले होते त्या दिवशी.
लातच दिली म्हणा, खरं आहे का?
अरे लात काय?
भाऊ.
काय पण म्हणू नको रे. चल बाबा तिकडं कोणच दिसाना आता.
अरे ऐक तर, असं जे पाय धरली कुच्च्यात तर मोकळे पाय त्याचे.
होय करू बंद.
भाऊ परत करणार नाही परत.
चला बाय बाय. काय तर सांगणार आहे पर्सनल, तिनं सागरला कशी मारते ती सांगणार असेल बहुतेक.
लाकर लाकर मोबाईल.
<laughs>